सांगाल, आज मराठा समाजाची अ, इकडं बैठक बोलवण्यात आलेली होती. आगामी लोकसभेच्या इच्छुकांसाठीची बैठक होती. नेमके काय मुद्दे तुम्ही या ठिकाणी मांडले आणि जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार?
आज मनोज जरांगे पाटलांच्या विचारातून आणि कृतीतून जो काही लोकसभा निवडणूकच्या रिंगणामध्ये उतरण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला आहे, खरं त्यांचं कौतुक आणि अभिनंदन या यासाठी की एक आंदोलक प्रवृत्तीचा कार्यकर्ता जर ठरवलं, त्याने जर ठरवलं तर लोकसभेमध्ये आपल्या मताचे म प्रश्न मांडून आपल्या मताला आणि आपल्या प्रश्नाला स्वतः उत्तर तयार करू शकतो, अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी उभं केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आज इथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती होत्या. मुलाखतीमध्ये मी माझं मा प्रामाणिक मत मांडलेलं आहे. मुळात मराठा समाजाची जी मुख्य मागणी आहे की पन्नास टक्के ओबीसी प्रवर्गातून आरक्षण भेटणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये तीनशे साठ आणि देशामध्ये एकवीसशे एकाहत्तर जाती आहेत आणि अजून प्रलंबित जाती आहेत. मग कुणबी मराठ्याला प पन्नास टक्के ओबीसी प्रवर्गातून आरक्षण का मिळत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा. हा रस्त्यावर न मांडता, एक आंदोलक न म्हणून मांडता, संसदेचा लोकसभेचा खासदार म्हणून मांडायला मला जास्त आवडेल. तदनंतर जर या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली तर इथल्या सर्वात महत्त्वाची गोष्ट पाण्याचा प्रश्न असेल, ज्या ठिकाणी सोलापूरकरांना पाच दिवसांनी आठ दिवसांनी पाणी येतं, तो पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट असेल की इथल्या बेरोजगार तरुणांना इथल्या आत्तापर्यंतच्या सत्ताधिकाऱ्यांनी, ज्यामध्ये काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी फक्त सत्तेचा सारीपाट एकमेकाकडे वळवलेला आहे आणि त्या सत्तेच्या सारीपाट पाटामधून कोणत्याही युवकाला रोजगार मिळाला नाही. जे काही मिळालं ते फक्त स्थलांतर मुंबई, पुणे, हैदराबाद आणि बाहेरच्या राज्यामध्ये. मग मला या ठिकाणी हा मुळात मुद्दा मांडायचा आहे की रोजगार निर्मिती कशी होईल, I T हबच्या माध्यमा माध्यमातून असू द्या किंवा विविध उद्योग धंद्याच्या माध्यमातून असू द्या, नवनवीन उद्योगधंद्याच्या माध्यमातून असू द्या, त्यांच्यासाठी रोजगार निर्माण कसा केला जाईल. इथल्या सोलापूर विद्यापीठ आहे आणि त्याला आपण पा पाहिलं तर राज्यस्तरावर सोलापूर युनिव्हर्सिटीची काय मानांकन आहेत आणि त्यांना कशा पद्धतीनं पाहिलं जातं इथल्या विद्यार्थ्यांना, हेही बघणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांचा गुणांक उच्चवण्यासाठी आणि इथल्या विद्यार्थ्यांना रोजगार देण्यासाठी हा माझा दुसरा मुद्दा असेल. तिसरा मुद्दा असेल इथे रस्ते, विकास, पाणी आणि ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत या ठिकाणी सोलापूर मागे का पडतंय याच्या मागचं कारण आहे की सोलापुरातल्या निष्क्रिय राजकारण्यांची मानसिकता. आजपर्यंत पाहिलं, मागून लातूर सुधारतं, मागून उस्मानाबाद सुधारतं, मागून पुणे सुधारतं, मागून अकलूजसारखा तालुका सुधारतो, मग सोलापूर शहर आणि जिल्हा का सुधरत नाही? तर इथल्या आमदार खासदाराची निष्क्रिय कार्यपद्धती ही त्याला जबाबदार आहे. आणि हे खोडण्यासाठी या ठिकाणी इच्छुक म्हणून मी मराठा समाजाकडं, सकल मराठा समाजाच्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे म्हणून या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि त्यासाठी मी इच्छुक असला आणि त्यांनी निवडणूक दिली तर मी आता यापुढे मांडलेले जी काही प्रश्न आहेत त्याला पा प्रामाणिकपणे सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करेन.
ओके. उतरणार आहात.
खरं तर मी प्रथमतः मराठा समाजाचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण की मनोज जरांगे पाटलांनी जे उमेदवारी जे खासदारकीसाठी ज्यांची जी उमेदवारी जी त्यांनी तयार केलेली आहे की सोलापूर शहरामधनं प्रत्येक जिल्ह्यामधनं उमेदवारी थांबवण्यासाठी जे कुठल्याही समाजाचे असू दे, आपला प्रभाग जो बसतो की महाराष्ट्र जो बसायला बघतो की दलित असल्यासारखे आणि मी खरं तर चर्मकार असल्यासारखे. आणि आज या ठिकाणी जे मी पण इच्छुक आहे म्हणून या ठिकाणी मराठा समाजाच्या मेळाव्यामध्ये आलेले आहे आणि माझा फॉर्म भरलेला आहे मी सुद्धा, कारण की ओबीसी जे आरक्षण मराठा समाजाला आजपर्यंत सरकारने जे खोटं आश्वासन दिलं की अनेक आंदोलन केले मनोज जरांगे पाटील यांनी, एक गेले एक दीड वर्ष झालं त्यांचं आंदोलन चालू असलेलं आहे, कारण की त्यांनी एक शेतकऱ्याचा मुलगा असून सनी जो खरं तर तळागाळापासून जो काम करत आले की मनोज जरांगे पाटलांनी खरं तर त्यांना खूप मानलं पाहिजे की कारण की त्यांच्यामध्ये खरंच मराठा असल्यासारखे, कारण की त्यांनी दाखवून दिलं की आपण काय करू शकतो काय नाही, हे सरकार आपल्या हातामध्ये कसं येऊ शकतं ते जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे.
तुम्ही कोणते मुद्दे घेऊन उतरणार आहात?
आणि मी जे मुद्दे घेऊन की मी आजपर्यंत गेले दहा वर्षामध्ये जे विकास कामं करत आलेले आहे, जे लोकांच्या जे आम्ही तळागाळापर्यंत जाऊन सनी ज्या काही समस्या आहेत म्हणा, रस्त्याच्या म्हणा, पाण्याच्या म्हणा, अनेक जे मुद्दे आहेत ते मी लोकांपर्यंत जाणार. आणि लोकांनाही सगळ्याला माहिती आहे की फुलारे मॅडम कुठलेही काम आपण घेऊन जाऊ दे फुलारे मॅडम करू शकतात आणि मी कामं करून दिलेत. आणि आजपर्यंत माझ्या प्रभागामधले गेले तीन चार करोडचे कामं मी केलेले आहेत ती, आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर मी काम इलेक्शन लढू शकते, कारण की मुस्लिम समाज म्हणा, ख्रिश्चन समाज म्हणा, चर्मकार समाज म्हणा, मोची समाज म्हणा, अनेक समाज जे मराठा समाज आहे की आम्ही प्रत्येक समाजामध्ये कार्यक्रम वगैरे घ्यायला बघतो आणि अनेक जाती धर्माला एकत्र घेऊन सर मी जायला बघते. ना मुस्लिम समाज तर खूप मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी असल्या, कारण की जे त्यांचं आमदार खासदारांनी जे काम केलं नाही त्या ठिकाणी जे मी त्यांचे कामं करून दिलेले आहेत ते मला त्यांच्या धुवामध्ये आत्तासुद्धा त्यांचे कब्रस्तानमध्ये लोक आले तर धुवामध्ये प्रत्येकजण प्रार्थना करायला बघतात की मॅडम तुम्ही खासदारकीसाठी थांबा. आणि हे खरं तर संधी आलेली आहे मनोज जरांगे पाटला यांच्या त्यांच्या वतीने मला तर संधी भेटली तर मी संधीचं सोनं करून दाखवील आणि ज्या काही मराठा समाजाच्या समस्या आहेत त्याही मी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल.
ओके.
उमेदवारांची मुलाखती घेतलेल्या आहेत. एकूण किती उमेदवार आहेत आणि काय निष्कर्ष काढलेला आहे?
बूम थोडा खाली घ्या, तोंडावर चाललंय. खाली माईक घ्या वशीम, लोकशाही जरा खाली घ्या.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाने बेचाळीस लोकसभा राखीव सोलापूर मतदारसंघातून आज एकूण पंधरा उमेदवार आमच्याकडं अर्जाची घेऊन आलेत. त्यांनी अर्ज मागणी उमेदवारी मागणी केलेली आहे. या सरकारला ज्या पद्धतीनं वाटतंय की फक्त मराठा समाजच एकटा आहे असं नाही आहे. आज बहुजन समाजातल्या विविध जाती एस सी एस टीमधल्या आज उमेदवारासाठी मनोजदादा जरांगेंच्या पक्षाकडून पार्टीकडून अपक्ष म्हणून एकाशी एक उमेदवारी म्हणून देण्यासाठी आमच्या इथं मुलाखतीला आले आहेत. आजचा जो रिस्पॉन्स पाहता राखीव मतदारसंघातला की निश्चित सत्ताधाऱ्याला आणि विरोधी पक्षाला जे एकही आमची सभागृहात बाजू घेत नाहीत, दहा टक्के बोगस आरक्षण दिलं, ते बोगस आरक्षण सगळ्या पक्षांनी मान्य केलं, एकाने आमची बाजू घेतली नाही. आमची मागणी काय आहे, पन्नास टक्केच्या आत ओबीसीमधून ही मागणी सगळे पक्ष डावलतात. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की एकाच एक उमेदवार आम्ही महाराष्ट्रात देणार आणि सोलापुरातून त्याच तोडीचा उमेदवार देणार. जे दोन्ही आत्ता जे दोघांची जे चर्चा झाली आहे, प्रणितताई आणि राम सातपुते यांचे, या दोघांनाही घाम फोडणारे उमेदवार आम्ही आज सोलापुरात आमच्या इकडे मुलाखतीला आलेत आणि निश्चित सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये बदल घडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
माढ्यामध्ये माढ्यासाठी सध्याला काल तुमची माळशिरसमध्ये मिटिंग झाली होती, नेमकं तिथं काय झालं, किती लोकांचे अर्ज आले होते?
सोलापूरमध्ये माढा लोकसभा मतदारसंघ हा ओपन आहे, तिथं खूप मोठी गर्दी होती आणि तुम्हाला माहिती आहे मराठ्यांचा आवडता विषय राजकारण आहे. ऐंशी लोकांनी काल उमेदवारी मागितली मरा माढ्यामध्ये, त्यामध्ये मान आणि खटावमधून आठ जण होते, करमाळ्यातून तीन जण होते, माढ्यामधून सहा जण होते, माळशिरसमधून नऊ जण होते, फलटणमधून तीन होते आणि वेगवेगळ्या इथून वेगवेगळ्या ठिकाणावरून खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला माढ्यामधून सुद्धा खास करून उमेदवारी अर्ज मागवले.
धैर्यशील मोहिते पाटील जर तुम्हाला उमेदवारी मागितली तर तुम्ही त्यांना पाठिंबा देणार का? तो मराठा समाज आहे.
निश्चित धैर्यशील मोहिते पाटील मागतील, अजूनही कोणी मागतील, जे आमच्याकडे उमेदवारासाठी येतील प्रायोरिटीने त्या उमेदवाराचा आमचा अजेंडा काय आहे पहिल्यांदा हे सांगतो. पन्नास टक्केच्या आतून ओबीसीमधून जो उमेदवार या मागणीला पाठिंबा देईल, आमचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटलांच्या एस आय टीची मागणी रद्द करणारा जो उमेदवार आमच्याकडे असेल, मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण जो उमेदवार मागेल त्याला आम्ही प्रायोरिटी देऊ.
एकूण या लोकसभा मतदारसंघात किती अ, मराठा समाज बांधव आहेत? सोलापूर लोकसभा मतदारसंघात मतांची विभागणी होणार नाही का?
सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघात एक नंबरचं मतदान हे मराठा समाजाचं आहे आणि निश्चित मनोजदादा जरांगे यांची ज्यावेळेस प्रचाराला फिरतील या सगळ्या उमेदवारांच्या पायाखालची वाळी घसरल्याशिवाय राहणार नाही आणि यांना यांनी पेन्शनची तयारी करावी. यांची रिटायरमेंट मनोजदादांनी जवळ आणलेली आहे आणि लवकरात लवकर यांची रिटायरमेंट केल्याशिवाय हा उभारलेला तमाम मराठा समाज शांत बसणार नाही.
नाही, काही उमेदवारांच्या जे आहेत, म्हणजे परवाचं राम सातपुते यांचं आहे, तर त्या प्रचारात किंवा राम सातपुते यांच्या प्रचारात मराठा बांधव आहेत की मग ते इथं येतील का? ह्या सम-
ओगा पक्षाच्या दावणीला बांधलेले मराठे इथं आले नाहीत, ते म्हणजे समाज नाही आहे. इथं उपस्थित आहेत ते म्हणजे समाज आहे. आम्हाला ते नकोच आहेत. पक्षातल्या मराठ्यांनी काय काम केलं बघितलं ना सगळ्यांनी. मनोज दादाजी एस आय टी लावले ते पक्षातले मराठे कुठे गेले? ते बोगस दहा टक्केचं आरक्षण दिलं, कुठे गेले पक्षातले मराठे? त्यामुळे हा युवक सगळा पेटलेला आहे पूर्णपणे, पूर्ण ताकदीनिशी. दहा टक्के मराठे आहेत ते पक्षाच्या दावणीला बांधलेले, नव्वद टक्के मराठा समाज हा मनोज दादा जरांगे पाटलांशी आहे, बरोबर.
वाराणसी वाराणसीमधनं पण फॉर्म भरणार होता मोदींच्या विरोधात, त्याचं काय झालं? तुम्ही यापूर्वी घोषणा देखील केली होती.
पंढरपूरमधील आमचे तीन युवक हे वाराणसीमधून निश्चित या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विरोधात फॉर्म भरणार आहेत.
सोलापूरमध्ये किती उमेदवार होते?
सोलापूरमध्ये आत्ता मागणी आमच्याकडे पंधरा उमेदवारांनी केली आहे, राखीव मतदारसंघ आहे, त्यामुळं आपण एकाच एक उमेदवार कुणाची एकाचं सिलेक्शन मनोज जरांगे करतील त्याच्या पाठीशी पूर्ण समाज ताकदीनिशी उभा राहील.
नाही, एकीकडे भाजपचा फायदा होईल याच्यामुळे असं वाटत नाही का मतांची विभागणी?
भाजपचा फायदा आहे का काँग्रेसचा लॉस आहे का काँग्रेसचा फायदा भाजपचा लॉस आहे ह्याच्याशी आमची देणं घेणं नाही, पण आमच्यामुळं यांना घाम फुटला एवढं नक्की.
Okay, thank you.